श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांची शिकवण काय आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचे त्रिकाली बाधित स्वास स्वास्थ सत्य असे हे वचन आहे. मनुष्य जन्मापासून मरणापर्यंत सतत भयाच्या छायेखाली ज जगत असतो हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि हे जर कोणी नाकारायचे ठरवले तर तो स्वतःच्या आत्मवंचना करत आहे असे मानावे लागेल. कारण कोणते ना कोणते तरी भय सतत त्याचा पिछा पु पुरवत असते. चिंतेतूनच भयाची निर्मिती होते आणि चिंता ही मनुष्याला सतत भेडसावत असते. तसे पाहिले तर शिशुवयात किंवा अगदी लहान वयात मनुष्याला भीतीची अथवा भयाची भावना अजिबात नसते. देवघरातले निरांजन, पेट पेटती अगरबत्ती, मेणबत्ती अशाकडे बालक सहजतेने झेपावतो. या प्रकाशाचे, अग्नीचे त्याला आकर्षण असते. त्याला हात लावल्यास आपल्याला इजा होईल हे त्याच्या गा गावीही नसते. पण हीच जाणीव घरातले मोठे लोक त्याला करून देतात. त्याला हात लावू नकोस, ते हा आहे असे सांगतात. मग तिथं बुवा असतो, पटकन खा नाहीतर तुला राक्षस पळवून नेईल, जास्त दंगामस्ती करशील तर पोलीस तुला पकडतील असे वारंवार बजवतात बजवत आलेले आहेत. इथेच भयाचा पहिला स्पर्श त्याला होतो आणि वाढत्या वयाबरोबर तो वाढतच जातो. इतका की तो सततच त्याच दडपणाखाली वावरत असतो. अर्थात बालपणात दाखवलेली भीती ही निर्हेतुक असते. त्यापाठी भल भलतेच भावना असते. पण भय अथवा भीतीचा शिरकाव मनात झालेलाच असतो. मग वाढत्या वयाबरोबर ही भीती वाढतच जाते. शालेय शिक्षणात अभ्यासाची भीती, कॉलेजमध्येही स साईड आपल्याला झेपेल की नाही ही भीती, नोकरीत वरिष्ठांची भीती, संसारात येणाऱ्या अडचणींची भीती, भय अथवा भीती आपला काही पिच्छा सोडत नाही. म्हणूनच स्वामींची शिकवण आहे, माझ्या नामाचा जप करा आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.